शुभ सकाळ, साईमय सकाळ. तर चला, सकाळचे वाजले सहा आणि सर्व साई भक्त आंघोळ वगैरे करून झालेले त्यांची. तर आता मी पण आंघोळ करून घेतो आणि भेटूया जेव्हा आपण दर्शनाला जाऊ तेव्हा. ओम साईराम. आरती साई बाबा मनी जैसा भाव दया तैसा अनुभव दारिसी जया धन. आता दिवसा गुरुवारी भक्त करीती वारी प्रभुपद पाया भव भय निवारी भय निवारी देवा देवादी देवा आरती साई बाबा आरती साई बाबा. नमो वेंकटेशाय कुर्महे सर्वे कामानि काम काम. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्या साईबाबांची आरती होते सकाळी संध्याकाळी. तशीच आता रूमवर साईबाबांची आरती झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय थेट शिर्डीमध्ये साई मंदिरामध्ये साईबाबांचं दर्शन घ्यायला. तर चला भेटूया. आता रूममधून खाली आल्यानंतर इकडे साईबाबांचं दर्शन लाईव्ह आहे टीव्हीवर. तर आता लाईव्ह न बघता थेट साईबाबांच्या चरणावर माथा टेकून आपण दर्शन घेणार आहोत. तर चला तिकडे जाऊ. पाच दिवसाचा प्रवास केल्यानंतर जे साई भक्त आज शिर्डीमध्ये पोहोचल्यावर न थकता न दमता टाईट उभे आहेत आणि आता थोड्याच वेळात पालखीत नाचणार पण आहोत आपण शंभर टक्के. तेव्हा साईराम. हे पाहू शकता साई भक्त. हे पाच दिवसानंतर तुम्ही बघितलं असाल की अवस्था काय झाली होती चालताना आणि ते शिर्डीमध्ये पोहोचल्यानंतर तर साईबाबांच्या या नगरीत खूप बरं वाटतंय. आणि हा साहिल पाटील तीस तारखेला निघाला होता. आम-, आमच्या गावाच्या पालखीचा काहीतरी उन्नीस वीस म्हणजे पालखी हा पोहोचली.
निघाली, आली, पोचली आता. विषय संपला.
तर चला भेटूया नंतर.
ओम साईराम.
जय. आपण साईबाबांची प्रतिमा घेऊन साईबाबांच्या मंदिरामध्ये रवाना झालेलो आहोत. साईनाथ महाराज की ओम साई जय साई ओम साई ओम साई.
चला भेटूया पुढे गेल्यावर. आमची ब पण आलेली आहे. ब, तुला कसं वाटते शिर्डीला येऊन? मस्त वाटते ना? छान छान वाटते ना? चल मग चला आता आपण साईबाबांचे पाय पाराला. तर चला, रूम वरनं फक्त एक किलोमीटर आहे मंदिर. तर आम्ही सर्व साई भक्त चाललोय.
ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः.
Hello guys, hi guys. शकता आम्ही या साईबाबांच्या मंदिराजवळ आता पोचणार आहोत. साईराम, ओम साई साईराम. तर आता आम्ही आलोय प्रथम नेहमीप्रमाणे पहिला खंडोबाच्या मंदिरामध्ये आम्ही दर्शन करतो आणि त्यानंतर साईबाबांच्या मंदिरामध्ये जातो. तर चला आता आम्ही खंडोबाच्या मंदिरात पोहोचलेलो आहोत. पहिला तिथं दर्शन घेऊ आणि मग साईबाबांच्या मंदिरात जातो. साईराम. येलकोट येलकोट सदानंदाचा. साईबाबांची प्रतिमा खंडोबाच्या मंदिरात घेऊन आलेलो आहोत. चल चला, दर्शन नुकतंच झालेलं आहे आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही थोडं टाइम इथे खंडोबाच्या मंदिरात बसतोय. साईराम साईराम साईराम. चला भेटूया इथून निघाल्यानंतर साईबाबाच्या मंदिरात जाताना. तर चला आता आपण खंडोबाचं दर्शन तर झालेलं आहे, आता थेट जाऊ साईबाबांच्या मंदिरामध्ये. बोला साईनाथ महाराज की.
तुळसे वंदावे.
तर चला साईबाबा समाधी मंदिराकडे आम्ही आलेलो आहे दर्शन घेण्याकरिता. तर मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे आम्ही मोबाईल लॉकरमध्ये ठेवतो आणि दर्शन घेऊन आल्यानंतर जे काही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येईल ते तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न मी करेन. तर चला साईराम. साईराम. आता मी जस्ट दर्शन घेऊन आलेलो आहोत. खूप छान पद्धतीने दर्शन झाला
आमचा दादा थोडा नाराज आहे हो.
आणि या साईची चप्पल पण चोरीला गेलेली आहे बी एम डब्ल्यू
लॉकर मध्ये कोणाला दाखवला
तर जाऊ दे. तर चला मी काहीतरी खातो आणि मग पुन्हा एकदा तुम्हाला काय दाखवण्याचा प्रयत्न झाला तर नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. साईराम. चलो नाश्ता करने के लिए. हे पाहू शकता तुम्ही, खूप बदल झालेला आहे या शिर्डीमध्ये. तर चला आता थोडा नाश्ता करू. आम्ही नाश्ता करायला आलो आहोत, मग भेटू पुन्हा.
आधी विचारलेला बा नाही तो बोलला ना.
तर चला आता नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता आम्ही डायरेक्ट चाललोय रूमवर. आज आम्ही स्टे करणार आहोत तिथे आणि उद्या परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. तर चला साईराम. तर मंडळी, घरून पायी चालत आल्यानंतर आज रूमवर जाताना पहिल्यांदा गाडीत बसतोय.
ये पुढे रे एक जण.
ए जा योक, आज गरीबीच गरीब. तर चला, कसं वाटतंय तुम्हाला आज गाडीत बसल्यानंतर रूमवर जायला?
एकदम मस्त मजेत.
रिलॅक्स. पाच दिवसानंतर आज आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहोत.
पाच दिवस तुफान चालून चालून
पाय दुखतात. तर चला आता भेटूया रूमवर गेल्यानंतर. साईराम. तर चला आता आम्ही रूमवर चाललेलो आहोत.
जेवायला रूमवर खूप सागरवाला तो जेवून येते.
मस्त वाटतंय एकदम, दर्शन मस्त झाला. याची चप्पल चोरीला गेली, भाईची चप्पल चोरीला गेली.
नाश्ता करायचा होता ते एकटा गेला. त्याचा पाय मोरल, त्याला चप्पल घालता येणार नाही कवा.
तर साईराम आता रूमवरनं आराम वगैरे करून थोडा फ्रेश वगैरे करून आता आम्ही दुपारचं जेवण करायला चाललोय कुठेतरी. इकडे आहेत हॉटेल पाच सहा आणि इथे पण आम्ही शॉर्टकट मारलेला आहे. शेता शेतातून शेत ओला आहे, थोडा चिखल झालंय, पण तरी काय करणार.
वाईट चप्पल खाली झालेली आहे.
व्हाईट चप्पल खाली पडलेली आहे जी चिखलात माकून. पाय दुखतात तर शॉर्टकट तर मारायलाच हवा, पण कालचा सारखा शॉर्टकट नकोय आम्हाला. तर चला जाऊ, तिकडे गेल्यानंतर भेटू. साईराम.
साईराम. तर आता सायंकाळचे सहा वाजून पस्तीस मिनिटं झालेत आणि आम्ही चाललोय अ, साईबाबांच्या मंदिराजवळ. थोडा मुखदर्शन घेतो आणि शॉपिंग वगैरे थोडीफार करतो. तर बोला साईनाथ महाराज की.
एक मिनिट, चिकन टाकतो. दोन मिनिटं उतरा साहेब, दोनच मिनिटं, दोनच.
तर आता मी मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही साईबाबांचं मंदिर आहे. तर पाहू शकता मंदिराच्या पुढे आल्यानंतर इथे द्वारकामाई आहे. द्वारकामाईला खूप मोठी रांग आहे.
बोल भाई बोल.
तर चला आपण जाऊया आता पुढे. मंदिराच्या आणि द्वारकामाईच्या पुढे आल्यानंतर इथे तुम्हाला एक साईबाबांची चावडी दिसेल. आणि चावडीच्या डाव्या हातावर इकडे साईबाबांचं मुखदर्शन आणि चावडीच्या पाठीमागे दक्षिणमुखी हनुमान मंदिर पाहू शकता तुम्ही. हनुमानाचं मन- मंदिर आहे इथे. हे, अ, दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर पाया पडल्यानंतर इकडे आल्यावर इकडे भजन भजन होतं इथे, बघू शकता तुम्ही एवढं मोठं. तर चला आता सर्व मंदिरामध्ये दर्शन झाल्यानंतर आपले साईबाबांचा प्रसाद म्हणजे लाडू घेण्यासाठी आता रांगेला उभं राहिलोय. लाईन एवढी मोठी आहे की सांगू नाही शकत.
पाहू शकता तुम्ही तिथपर्यंत लाईन आहे, इथून तिथपर्यंत. तर चला मी पण लाईनीला लागतो आणि तुमच्यासाठी लाडू घेऊन येतो. तर आता आम्ही लाडू प्रसाद वगैरे घेऊन झालेला आहे आमचा. आता आलोय आम्ही थोडी शॉपिंग करायला. अं, कोणी कडे घेतात, कोणी अं, बांगड्या वगैरे घेतात.
मी आणि मी एक मजेदार गोष्ट सांगू इच्छितो की गर्लफ्रेंडला काही जणांनी
हा हा. बघू शकता हा इंटरव्ह्यू देतो मला, याने चार बांगड्या घेतल्यात. तर शॉपिंग करून झाल्यानंतर साईबाबा समाधी मंदिराच्या खाली साईबाबांच्या रूपात भेटलेला मला बाबा. तर बाबा असंच माझं तुमच्यावर सदैव आशीर्वाद असू द्या आणि वर्षानुवर्ष माझी तुमच्या या शिर्डी नगरामध्ये वारीला येण्याची प्रमाण असू द्या. बोला साईनाथ महाराज की जय. तर चला मित्रांनो, शॉपिंग वगैरे सर्वांनी केलेले, तर आता जेवण करायला चाललोय. तर जेवण केल्यानंतर चला भेटूया. ओम साईराम. तर आता आम्ही साई प्रसादालयामध्ये भोजन करण्यासाठी आलेलो आहोत. खूप वर्षानंतर या साई प्रसादालयामध्ये येतोय. शिर्डीत आल्यावर आपण प्रसादालयामध्ये न येता हॉटेलमध्ये जेवतो, पण यावर्षी आम्ही ठरवलं की चला आपण साई प्रसादालयामध्ये भोजन करू. तुम्ही पाहू शकता इकडे साईबाबांची मूर्ती जेवण बनवताना पेटत्या चुलीत साईबाबांनी हात टाकून जेवण बनवलं होतं आणि त्याच साईबाबांच्या हात हातातून आम्ही जेवण करण्यासाठी इकडे आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता सुंदर अशा कारंज्या आहेत, खूप छान आहे. आपले आपले साई भक्त हे सर्व विसरून हॉटेलमध्ये जेवतात. पैशांचा तर काय विषय नाहीये, पण एकदा शिर्डीमध्ये आल्यानंतर साई प्रसादालयामध्ये येऊन साईबाबांच्या हातातून बनलेलं जेवण आपण खाल्लं पाहिजे.
ओम साईराम. खरंच खूप छान जेवण होतं, घरच्या जेवणाची आठवण आली. तर तुम्ही पण एकदा शिर्डीमध्ये आल्यानंतर साई प्रसादालयामध्ये या आणि एकदा जेवणाचा स्वाद घ्या. खूप छान जेवण होतं. तर चला आता आम्ही चाललोय जेवण करून रूमवर. तर चला, ओम साईराम. तर चला मंडळी, आता आम्ही चाललोय रूमवर. भाऊजी साईराम. सचिन. तर चला बोलूया नंतर.